काल तुम्ही बा बारा ज्योतिर्लिंगाचा व्हिडिओ पाहिलाच असेल, तर त्याच्या शेजारी होतो ग्राम संस्कृती उद्यान. म्हटलं चला तिथेही जाऊन यावं, कारण की पुन्हा एवढा लांब जाणं होणार नाही. तर आल पहिले मला असं वाटलं होतं की इथे काहीतरी छोटंसं गार्डन वगैरे असेल किंवा गावाकडचे खेळ असेल, पण तसं नव्हतं. तिथे येताच पाहिलं तर भला मोठा दरवाजा होता आणि त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ त्यांचे मावळे यांच्या प्रतिकृती होत्या. आत गेलो, तिथं लिहिलं होतं गावाकडे जाण्यासाठी मार्ग. चला म्हटलं गाव पुन्हा एकदा अनुभवू, कारण की आमच्या लहानपणी हे सगळं असायचं. तर इथले घरं खूप छान होती, प्रत्येक घराचा शेप वेगळा होता, प्रत्येक घरावरचा त्याने डिझाईन केलेलं वेगळं होतं. म्हणजे जसं आपण रिअलमध्ये आतापर्यंत पाहिलं तसंच इथेही होतं. ते बघून खूप छान वाटलं. त्याच्यानंतर तिथे सोनार होते, वैद्य होते, बांगडेवाले होता. नंतर गावाकडचा जो कट्टा असतो तो होता, जिथे लोक गप्पा गोष्टी करत बसायचे. तर सोनार तर पाहिला, पण सोन्याचा दर खूप वाढला. म्हणजे चला पुढे निघून जावं पटकन. तर पुढे गेलो तर तिथे वासुदेवाची प्रतिकृती होती. त्याच्यानंतर हा होता कट्टा आणि इथे खूप छान छान असं म्हणजे एकदम रिअल दाखवलं होतं की तिथे लोक कसे बसतात, काय करतात. हे होतं मंदिर, तिथे बायका आल्या होत्या. त्याच्यानंतर वारी चालली होती, ती पाहिली. त्यांचे दरवाजे, खिडक्या अगदी सेम डिक्टो असं गावाकडे जसं होतं तसंच बनवलं होतं. तर इथे एक आई तिच्या मुलीची वेणी घालतीये, कोण धार वगैरे काढते जनावराची. इथे होता शिंपी, त्याच्याकडे कोणतरी कपडे घेऊन आलं होतं शिवायला. त्याच्यानंतर ती सरपंचांची बैठक बसली होती, काहीतरी भांड्या भांडण तंटा सोडवायचं चाललं होतं. त्याच्यानंतर हे होते बांगडेवाल्या, इथं बायका बांगड्या भरत होत्या. पुढे गेलो तर इथं बारक्या मुलांचा खेळ चालू होता. हे होतं स्कूल, झाडाखालची शाळा तर तुम्ही अनुभवलीच असेल. त्याच्यानंतर इथे काही लग्न वगैरे चालू होतं, वाजंत्री होती, काही बायका सणाची पूजा करायला आल्या होत्या. अगदी म्हणजे खूप रिअल वाटत होतं आणि ते बघून खूप छान वाटत होतं. इकडे शेतात नांगरणी चालू होती. त्याच्यानंतर कडक लक्ष्मीचं वगैरे सुद्धा रूप त्यांनी खूप छान तिथं बनवलेलं होतं. त्याच्यानंतर पुढे जाईल तसं तर इथे भेटला होता मिठाईवाला. प्रत्येक गावात मिठाईवाला तर हा असतोच असतो. तर त्याच्या प्लेट्समध्ये तर खूप साऱ्या मिठाई होत्या. त्याच्यानंतर ते होतं. त्याच्यानंतर इथे तर तुम्ही बघू शकता एक बा आई त्याच्या बाळाची शीद होते, हे सुद्धा त्यांनी दाखवलं होतं. म्हणजे किती डिटेलिंगमध्ये काम केलं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथे गाई म्हशीना वगैरे नदीच्या किनारी धुतात आहे. त्याच्यानंतर काही लोक जळण आणायला चालले होते. त्याच्यानंतर पुढे गेले थोडीशी वाईल्ड लाईफ त्यांनी दाखवली, Giraffe, lion, tiger, zebra, crocodile, त्याच्या हा होता एक शिंगी गेंडा, त्याच्यानंतर माकड वगैरे असं सगळं दाखवलं होतं. त्यांच्या हातात बनानासुद्धा दाखवला होता. त्याच्यानंतर पुढे गेलो तर होता भला मोठा वाडा, जो की सगळ्यांना बघायला खूप आवडतो आणि पूर्वीच्या जमान्याचं हे खूप फेमस होतं आणि ते बघायला खूप छान वाटलं. तर असंच बघत बघत सगळं पुढे गेलो. प्रत्येक व्यवसाय हा इथे होतो, कोणता व्यवसाय इथून मिस झाला असेल असं मला तरी वाटत नाही. पण आपल्या व्हिडिओमध्ये सगळं पाहणं काही शक्य नव्हतं, म्हणून मी ते थोडंसं फॉरवर्ड केलं होतं. त्याच्यानंतर इथं भरला होता बाजार, प्रत्येक भाजी वगैरे प्रत्येक म्हणजे आता तुम्ही सुद्धा मार्केटमध्ये गेला तर जे जे भेटणार नाही ते सुद्धा तिथं त्यांनी दाखवलं होतं. तर असं बघत बघत आम्ही शेवटी आलो. सुद्धा इथे नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.